माननीय पंकज शिवाजी कोद्रे व सौ गौरीताई अक्षय पिंगळे आणि शासनाच्या संयुक्त विद्यमाने लोकशाही दिवसाचे औचित्य साधून शासन आपल्या दारी या उपक्रमाचं आयोजन राजर्षी शाहू महाराज शाळेसमोर सूर्यमुखी गणपती मंदिर मुंढवा गाव येथे करण्यात आले. महाराष्ट्र शासन आपल्या दारी या उपक्रमाचे उद्घाटन माननीय विठ्ठल जोशी उपविभागीय अधिकारी पुणे शिरूर व माननीय सूर्यकांत येवले तहसीलदार पुणे शहर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या उपक्रमाची सुरुवात महाराजांच्या प्रतिमेची पूजा करून दीप प्रज्वलन करून करण्यात आले. एकाच ठिकाणी शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळावा, सामान्य जनतेला सरकारी दालनात जास्त वेळ ताटकळत बसू नये, त्यांच्या समस्या सोडविण्यासाठी शासनच त्यांच्या दारी यावं या हेतूनं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमात नागरिकांना अनेक योजनांचा लाभ घेता आला. यामध्ये वृद्धापकाळ, अपंग आणि विविध योजनेसाठी अर्जजात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, आधार कार्ड अपडेट, रहिवासी दाखला, सातबारा आधीचे वाटप, आरोग्य तपासणी व मार्गदर्शक बचत गट रोजगार अशा योजनांची माहिती तसेच शिष्यवृत्ती योजना तसेच महिला आणि बालकल्याण विषयक योजनांचं मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी मुंढवा, केशवनगर, पिंपळे वस्ती महिला नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला माननीय सूर्यकांत येवले पुणे जिल्हाधिकारी, सीमा गेजगे मंडळ अधिकारी, महेंद्रसिंग ठाकूर, हर्षदा देशमुख, नितेश पाटील, नीलम भोगावडे, गणेश चौधरी तसेच ग्राम महसूल अधिकारी यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. सूर्यमुखी गणपती मंदिराची जागा सदर कार्यक्रमासाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल अध्यक्ष व ट्रस्टीचे मनापासून आभार मानले.
जय महाराष्ट्र. मी पंकज शिवाजी कोद्रे, शिवसेना पुणे जिल्हा प्रमुख, ओबीसी व्हीजेएनटी आणि आमच्या ताई गौरीताई पिंगळे, आम्ही दोघांनी मिळून मुंढवा गावामध्ये प्रथमच शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही साडेतीनशे सुविधा मुंढवा वासियांना, नागरिकांना देण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे अक्षरशः एवढे तीस चाळीस वर्ष झालं मुंढवा गावामध्ये, परंतु असा कार्यक्रम आजपर्यंत कधीही झाला नाही. म्हणजे आम्हाला असं वाटत होतं की काहीतरी आपल्याला नागरिकांना देणं लागतं, काहीतरी नागरिकांसाठी केलं पाहिजे. कारण की आम्ही स्वतः असे काही दाखले वगैरे काही काढायला गेलो तर तासन तास आम्हाला लाईन मध्ये थांबावं लागायचं, रोज आज उद्या चकरा मारावं लागायच्या. परंतु गौरीताईंच्या माध्यमातून आम्ही अशी चर्चा केली असता साहेबांनी आम्हाला सदर कार्यक्रमाची परमिशन दिली आणि आम्ही हा सदर कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून भरपूर जणांना या सगळ्या संधीचा फायदा होईल.
आणि जो गावकऱ्यांनी आम्हाला एवढा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, म्हणजे एवढे मोठमोठे अधिकारी वर्ग, आजी माजी नगरसेवक, स्थानिक नागरिक, मोठमोठ्या क्षेत्रातील मान्यवर ज्यांनी आमच्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली, त्या सगळ्यांचा मी माझ्यातर्फे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी गौरीताई पिंगळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे शहर उपाध्यक्ष तसेच अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद पुणे शहर कार्याध्यक्ष. आज पंकजदादा कोद्रे व गौरीताई पिंगळे म्हणजेच मी, आमच्या दोघांच्या वतीने या ठिकाणी संयुक्त विद्यमानाने मुंढवा गावामध्ये प्रथमच महाराष्ट्र शासन आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष पुणे शहराचे प्रांत साहेब जोशी साहेब उपस्थित होते. त्याचप्रमाणे तहसीलदार सूर्यकांतजी येवले साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्या त्यानंतर कार्यकारी अभियंत्यापासून सर्व अधिकारी वर्ग, तलाठी असो, सर्व या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी वर्ग सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहेत. या एकाच छताखाली आपण मुंढवा वासियांनाच नव्हे तर आजूबाजूने हडपसर विभागातनं, मुंढवा गावातून, केशवनगर, वडगाव शेरी या विविध भागातून येणाऱ्या लोकांसाठी आपण या ठिकाणी विविध प्रकारचे दाखले जे उपयुक्त असे आहेत, उत्पन्नाचा दाखला असो, आधार कार्ड असो, सातबारा असो, महिला व बाल विकास केंद्राचा या ठिकाणी स्टॉल लागलेला आहे, बचत गटांचा, समाज कल्याण विभागाचे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. आताच पुणे शहराचे शिवसेना जिल्हा प्रमुख नाना भानगिरे साहेब यांनी देखील आपल्या या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली आहे. तसेच सकाळपासून जवळपास आपण दीडशे एक उत्पन्नाचे दाखल्यांचं वितरण या कार्यक्रमांमार्फत केलेलं आहे. जवळपास पाचशे एक लोकांची व्हिजिट आपल्या या कार्यक्रमाला सकाळपासून झालेली आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला मिळत आहे आणि मी जोगेश्वरी चॅनलचे धन्यवाद मानते की सकाळपासून आपण सर्व कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी आपल्या व्हिडिओमध्ये कव्हरेज केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय संतोषदादा कवडे यांनी केले. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती प्रमोद नाना भानगिरे, शिवसेना शिंदेगट पुणे शहर अध्यक्ष, बंडूशेठ गायकवाड माजी नगरसेवक, समीर भैया कोद्रे, निलेश मंत्री, संतोषदादा कवडे माजी नगरसेवक, अक्षय पिंगळे, स्वप्नील कोद्रे, विकी शिवाजी माने शासन नियुक्त नगरसेवक, अमर घुले शासन नियुक्त नगरसेवक, साहेबराव लोणकर उपाध्यक्ष पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँक, अनिल आबनावे संचालक पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँक, डॉक्टर दादा कोद्रे अध्यक्ष मुंढवा केशवनगर डॉक्टर असोसिएशन,
जितेनदादा कांबळे माजी पंचायत समिती सदस्य.
शक्तीदादा प्रधान माजी ग्रामपंचायत सदस्य, निळकंठ माणिक शेट्टी, प्रकाश बोलबट, दिलीप भंडारी, प्राजक्ता पिंगळे, जयश्रीताई पंकज कोद्रे, जयश्रीताई विकी माने, आशाताई कांबळे, स्मिताताई गायकवाड, निशिगंधा थोरात, स्मित सुमित गुप्ता, भरत मोरे, प्रशांत शिंगे, युवराज गायकवाड, बाबा घोलप, बाळासाहेब टिळेकर, गणेश काकडे, सुनील बधे, समीर गायकवाड, संदेश जाधव, स्वप्नील विठ्ठल गायकवाड, साहिल राजेंद्र परदेशी, सागर संदेश शेळके, संतोष गणेश साळुंके, रोहित विक्रम साळुंके, सत्ता ग्रुप उद्योग समूह मित्रपरिवार, अक्षय पिंगळे मित्रपरिवार तसेच मुंढवा केशवनगर पिंगळे वस्ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट पदाधिकारी कार्यकर्ते तसेच शिवसेना शिंदे गट पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुंढवा गावामध्ये आमचे सहकारी मित्र आदरणीय पंकज कोदरे असेल, आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या त्या भागाच्या नेत्या आदरणीय गौरीताई पिंगळे असतील आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज आपल्या या मुंढवा गावामध्ये शासन आपले दारी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला सोनालीताई आमचे माजी नगरसेवक कवडेजी आहे कवडेजी आहे, त्याचबरोबर महायुती सर्व पदाधिकारी म्हणजे शिवसेना असन, राष्ट्रवादी असन, भाजप असन, विशेष करून मी गौरीताई पिंगळे असन, पंकजी कोदरे असन यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो. खऱ्या अर्थाने शासन आपल्या दारी या माध्यमातून शासनाच्या असन, केंद्र शासनाच्या असन, त्याचबरोबर महापालिकेच्या ज्या काही योजना आहे त्या योजना एकाच छताखाली सर्व नागरिकांना त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजे, त्याचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना मिळाला पाहिजे. ह्या हेतूने आज त्यांनी शासन आपला दारी हा उपक्रम गेले अनेक वेळा या ठिकाणी राबवलेला आहे. त्याचा फायदा येथील नागरिकांना होतोय. आपल्याला सर्वांना माहिती की नागरिकांना वन वन फिरावं लागत असतं, अनेक दाखले असतील, पॅन कार्ड असन, आधार कार्ड असन, महापालिकेच्या योजनेच्या माध्यमातून लोकांना दारोदारी फिरावं लागतं, अनेक वेळा हेलपाटे मारावं लागतं, परंतु एकाच छताखाली या सर्व योजनाचा लाभ आपल्या इथल्या नागरिकांना मिळाला पाहिजे, त्याचा लाभ सर्वसामान्य महिलांना असून सर्व कार्यकर्त्यांना मिळाला पाहिजे. ह्याच हेतूने आज संयुक्त विद्यमाने आमचे पंकजी कोदरे गौरीताईंनी या ठिकाणी शासन आपल्या दारी उपक्रम अतिशय सुज्जन अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला. निश्चितच याचा फायदा सर्व नागरिकांना ठिकाणी होणार आहे, म्हणून मी त्यांचं मनापासून खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
आज आपल्या मुंढवा गावामध्ये सर्वप्रथमच आपले सामाजिक कार्यकर्ते, धडाडीचं नेतृत्व पंकजदादा कोदरे आणि त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या धडाडीच्या कार्यकर्त्या आमच्या भगिनी गौरीताई पिंगळे यांच्या विद्यमानाने आपल्या गावामध्ये शासन आपल्या दारी या कामाचं नियोजन या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. आणि सकाळपासून मी पाहिलं या ठिकाणी गोरगरिबांच्या लोकांच्या खऱ्या समस्या काय असतात आणि आपल्या लोकांना, गोरगरिबांना, सर्वसामान्यांना जे डॉक्युमेंट्स लागतात, मग त्याच्यामध्ये आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, आपल्या लोकांना किती त्रास होतो. आणि असे कार्यक्रम झाल्यानंतर खऱ्या अर्थाने मी पाहिलं की गौरीताई पिंगळे असतील, पंकजदादा कोद्रे यांचं मी मनापासून मी त्यांना त्यांचं कौतुक करतो की आज कार्यक्रम घेतल्यामुळं आज लोकांना चारशे पाचशे लोक या ठिकाणी येऊन त्यांनी नोंदणी करून आपले ज्या ज्या काही त्यांना रेशन कार्ड असतील, आधार कार्ड असतील, जातीचा दाखला असेल, कोणाला तलाठीचा दाखला असेल, अशा कार्यक्रमासाठी त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद झाला, प्रतिसाद दिला. मी मनापासून त्यांचं कौतुक करतो आणि त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो.
त्या गौरीताई पिंगळे, पंकजदादा कोद्रे, माझा गेल्या पंधरा ते वीस वर्षाचा परिचय असलेले आदरणीय बंडू तात्या, ज्यांचं आताच मार्गदर्शन आपल्याला लाभलं ते तहसीलदार येवले साहेब, ज्यांच्या खरं तर अथक परिश्रमामुळे आम्ही हा कार्यक्रम घेऊ शकतो, असे आमच्या महसूल नायब तहसीलदार देसाई मॅडम, इथले आमचे मंडलाधिकारी, तलाठी आणि आपण सर्व इथं उपस्थित असलेले नागरिक बंधू आणि भगिनींनो, खरं तर या कार्यक्रमामागची भूमिका आमच्या सर्व सहकार्यांनी विशद केलेली आहे. एक बरं झालं गौरीताई, आपण उत्स्फूर्तपणे आपला सगळा प्रवास आमच्या समोर मांडला. खरं तर असे कार्यकर्ते असले तरच खऱ्या अर्थानं प्रशासनाचे लाभ हे सामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचू शकतात, कारण आम्हाला म्हणून काही मर्यादा आहे. उदाहरणार्थ पुणे शहरमधल्या आमचे जे दहा तलाठी आणि दोन मंडलाधिकारी यांच्या चावड्या जर बघितल्या तर आम्हाला खरं नेहमी म्हणजे आता कलेक्टर साहेबांनी आम्हाला ते एक मिशनच दिलेलं आहे की सगळ्या जगाला जागा वाटप करणारा महसूल विभाग आमच्या चावड्या मात्र दहा बाय दहाच्या जागेमध्ये, आम्हाला कुठं हॉल उपलब्ध नाहीत महसूल विभागाचे, आणि त्याच्यामुळे मग कार्यक्रम आयोजित करायचा म्हणलं तर अनेक मर्यादा येतात. ज्यावेळी या सप्ताहातला पहिला कार्यक्रम घेतला तात्या, त्यावेळी तो आमच्या मला वाटतं आदम कॅम्पसमध्ये आम्ही घेतला आणि तिथं पंचवीस ते तीस लोक बसण्या एवढी सुद्धा जागा नव्हती. आता शासन निर्णय असं सांगतो की मंडल अधिकाऱ्याचं कार्यालय जिथं आहे तिथंच हा कार्यक्रम घ्यावा, म्हणजे पुण्यामध्ये आपण दोनच कार्यक्रम घेऊ शकलो असतो. मी आमच्या तहसीलदार साहेबांना आणि नायब तहसीलदारांना म्हणलं की या सप्ताहामधल्या सात दिवसात जी कामं करायची त्यातले चार ते पाच विषय हे शहरामध्ये होऊ शकत नाही. जे दोन विषय आम्ही घेऊ शकतो ते जर आम्ही मंडलाधिकाऱ्याच्या कार्यालयात करायला लागलो तर इथला माणूस हा पुणे शहर तहसील ऑफिसच्या तिथं जर यायचा म्हणलं तर त्याला हे शक्य नाही. अशा वेळी आमच्या आमचा असा निर्णय झाला आमचा असा निर्णय झाला की आपण मंडलाधिकाऱ्याच्या स्तरावर हा कार्यक्रम घेण्याऐवजी आपण सजामध्ये हा कार्यक्रम घेऊ आणि मग सर्व तलाठी सजामध्ये हे कार्यक्रम घ्यावे असा आमचा निर्णय झाला. आणि त्यानुसार काल आम्ही पर्वतीमध्ये सुद्धा अत्यंत चांगला कार्यक्रम घेतला. अनेकदा आपल्या सर्वांना माहिती की हे सगळे लाभ तहसील कार्यालयात आल्यानंतर तर मिळतात, परंतु असे अनेक लोक आहेत की ज्याला तहसील कार्यालय कुठं आहे, तिथे येऊन नक्की अर्ज भरायचा म्हणजे काय करायचं, बरं येईल त्याच दिवशी ती गोष्ट होईल असं नाही, असे अनेक प्रश्न आहेत. यातून मार्ग काढण्यासाठी आपण हा महाराजस्व अभियानाचा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे.
आपण ठिकठिकाणी पुणे शहरामध्ये कार्यक्रम घेत आहे. आजचा जवळजवळ हा तिसरा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमानिमित्त उपस्थित पुणे शहर चे प्रांताधिकारी माननीय श्री जोशी सर आणि आजचा कार्यक्रम घेण्यासाठी ज्यांनी मोलाचं सहकार्य दिलेलं आहे त्यांच्या संयुक्त विद्यमानानं हा कार्यक्रम होतोय, त्या गौरीताई पिंगळे आणि पंकजदादा कोदरे आणि आदरणीय व्यासपीठ, आपणा सर्वांना कल्पना आहे की राजस्व अभियानाच्या माध्यम माध्यमातून गेल्या अनेक वर्ष शासन राजस्व असे कार्यक्रम राबवत असतं की जनतेला ज्या आवश्यक गोष्टी आहेत, जनतेसाठी जे दाखले वाटप किंवा इतर जनतेच्या समस्या आहेत, जसे की ज्या ग्रामीण भागामध्ये आहेत, परंतु आपल्याकडे शहरामध्ये या सप्त्यामध्ये एक ते सात तारखेपर्यंतचे दोन तीन विषय आहेत, पण शेतीशी निगडीत ज्या काही समस्या असतात, रस्त्याच्या असतील, अतिक्रमणाच्या असतील, शेतीचे पट्टे वाटप असतील, असे सुद्धा कार्यक्रम एक ते सात ऑगस्टच्या दरम्यान ग्रामीण भागात काही बऱ्याच तालुक्यामध्ये ग्रामीण भागात चालू आहेत.